Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
महिन्याभरातच माझं लग्न, अक्षता टाका. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उदयनराजेंनी टोलेबाजी केली आहे. SATARA तील राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार UDYANRAJE BHOSALE यांनी मुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा आघाडी सरकारचे धिंदवडे काढले आहेत. महिन्याभरात माझं लग्न आहे, अक्षदा टाका असं म्हणत उदयनराजेंनी तुफान टोलेबाजी केली. SATARA त लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या स्मरणार्थ उभारल्या जाणाऱ्या स्मारकाच्या कार्यक्रमात उदयनराजे बोलत होते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलताना उदयनराजे म्हणाले की, महिन्याभरात माझं लग्न आहे आणि 3-4 महिन्यानंतर ह्यांचं लग्न आहे. अक्षदा टाकायचं काम करा, एवढंच सांगतोय.
एक महिन्याभरात माझं लग्न आहे आणि एक 3-4 महिन्यानंतर या सगळ्यांचं लग्न आहे. अक्षता टाकायचं काम करा एवढंच सांगतो तुम्हाला. इतक्यात टाकू नका, नाही तर त्यावेळेस तुम्ही म्हणाल अहो तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही अक्षर टाकलंय, आता शिल्लकच राहील नाही. तसलं काय स्कीम काढू नका सांगतो. पण खूप बरं वाटलं आज या कार्यक्रमाला येऊन. असंच आपलं प्रेम राहून द्या एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि फार आपला वेळ न घेता आपली रजा घेतो.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.